मित्रांनो नमस्कार, सर्वांचं स्वागत. मित्रांनो, काल अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेमध्ये बजेट सादर केलं. या बजेटमध्ये नेमकं काय आहे, परीक्षेच्या दृष्टीने काय महत्त्वाचं आहे, या बजेटची ऐतिहासिक पार्श्वभूमी आपण बघणार आहोत आणि या बजेटमध्ये नेमकं कोणाला लाभ होणार आहेत किंवा एक्झाम ओरिएंटेड कुठले पॉईंट असणार आहेत ते आपण बघणार आहोत. तर मित्रांनो लक्षात घ्या, आत्ता जर बघितलं, आजची चोवीस जुलै आहे, काल तेवीस जुलैला अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक तारीख लक्षात ठेवजा फक्त, यांनी सातव्यांदा त्यांच्या कार्यकाळातील सातव्यांदा, म्हणजे हा एक विक्रमच झालेला आहे, सात वेळा त्यांनी बजेट सादर केलेला आहे संसदेमध्ये, एक महत्त्वाचा आहे. ठीक आहे, हा त्यांचा सातवा अर्थसंकल्प होता तो त्यांनी सादर केला होता आणि हा एक पेपरलेस होता. आता तुम्हाला माहित आहे दोन हजार सतरापासून आपण काय करतोय, एक पेपरलेस अर्थशास्त्र अर्थसंकल्प सादर करतोय, म्हणजे टॅबच्या स्वरूपात. अगोदर कसं पेपरचा गट्टा चट्टा व्हायचा, आत्ता फक्त टॅबलेट स्वरूपात आपण काय करतोय, तो अर्थसंकल्प सादर करतोय, म्हणून याला पेपरलेस अर्थसंकल्प असंही म्हटलं जातं. मागच्या वर्षी सुद्धा आपण पेपरलेस अर्थसंकल्प सादर केला होता. मग आता याच्यातल्या दोन गोष्टी आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे की नेमकं बजेट काय असतं किंवा अर्थसंकल्प म्हणजे काय हे आपण लक्षात घेऊया. मग आता तुम्हाला दिसतंय एक थोडंसं आपण पॉलिटिकल घटनेच्या मध्ये जाऊ. घटनेमधली एक कलम तुम्हाला माहीत असणं गरजेचे आहे, ही स्टार पॉईंट करून ठेवायची. कलम तुम्हाला एकशे बारा दिसते. या एकशे बारा कलमामध्ये तुम्हाला दिसतंय, या एकशे बारा कलमामध्ये सांगितलंय की एका वर्षाचा केंद्रीय अर्थसंकल्पाला अर्थसंकल्पाला काय म्हणताय, वार्षिक आर्थिक विवरण असे म्हटलं. इथे घटनेमध्ये कुठेही बजेट नावाचा शब्दाचा उच्चार नाही आहे, तर इथे उच्चार असा आहे वार्षिक आर्थिक विवरण. तुम्हाला हा प्रश्न सुद्धा परीक्षेला आलेला आहे की घटनेच्या एकशे बारा कलमाअंतर्गत बजेटला किंवा अर्थसंकल्पाला नेमकं काय नाव देण्यात आलेलं आहे असं म्हटलेलं आहे, तर तुम्हाला माहीत पाहिजे. मग आता बजेट जर बघितलं तर तुम्हाला ते दिसते, देशाच्या अर्थसंकल्पात अनेक स्रोतांमधून पैसा येत असतो. मग हा येणारा पैसा मग आपल्याला काय खर्च करावा लागणार आहे, येणारा पैसा आणि विविध वस्तूवर होणारा खर्च, ठीक आहे, येणारा पैसा आणि विविध वस्तूवर होणारा खर्च, या खर्चामधला हा जो तपशीलवार आराखडा असतो किंवा हा आराखडा मांडला जातो यालाच आपण बजेट म्हणतो. म्हणजे आता बघा आपल्या घरामध्येही महिना झाला तर बघा लक्षात घ्या, महिना झाला, वडिलांचा पगार झाला तर आपण एक लक्ष करतो ना, कुठे नेमकं खर्च केला पाहिजे, कुठे पैसा वाचवला गेला पाहिजे, ठीक आहे. तर या सगळ्या गोष्टीवर खर्च आपला असतो, कुठून पैसा येईल व आणि कुठे खर्च करू याचाच तपशीलवार आराखडा म्हणजे काय असते तर बजेट असतं. एकदम सोपी कन्सेप्ट आहे. मग आता लक्षात घ्या, बजेट हा जर शब्द बघितला तर लक्षात घ्या, याच्यामध्ये लक्षात येईल हा फ्रेंच लॅटिन शब्द आहे आणि हा बुलगा या शब्दापासून आला आहे, बुलगा. मग याचा बुलगाचा जर अर्थ होतो चामड्याची पिशवी असा असा अर्थ होतो. आता याची आपण अजून एक थोडीशी ऐतिहासिक पार्श्वभूमी आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी दोन गोष्टी लक्षात ठेवा. हे जे तुम्हाला अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे संसदेतले अर्थसंकल्पीय भाषण दिसत आहे, म्हणजे दोन हजार एकोणीस पासनं तर दोन हजार चोवीस पर्यंत यांनी किती मिनिटं जे बजेट सादर केलं हे किती मिनिटं की किती तासांचं होतं, तर लक्षात घ्या यावर्षी जुलै दोन हजार चोवीसचं जे दिसतंय हे तुम्हाला एक पॉईंट बावीस मिनिटाचं दिसतंय. मी तुम्हाला एकोणीस पासून तर इथे जुलै दोन हजार चोवीस पर्यंतचं सर्व डिटेल याच्यामध्ये दिलेलं आहे.
भविष्यात प्रश्न येऊ शकतात, त्याच्यामुळे थोडं तुम्हाला माहीत पाहिजे. ठीक आहे. मग त्यानंतर अर्थसंकल्पाची ऐतिहासिक पार्श्वभूमी जर आपण बघितली तर आपल्याला लक्षात पाहिजे, आपला सात एप्रिल एकोणीसशे साठ रोजी देशाचा पहिला अर्थसंकल्प मांडला गेला होता. ब्रिटिशांची तेव्हा सत्ता होती, तर देशाचा पहिला अर्थसंकल्प ज्यांनी मांडला होता ब्रिटिश संसदेचे अर्थमंत्री, त्यांचं नाव आहे जेम विल्सन. तुम्हाला इथं त्यांची इमेज सुद्धा दिसत असेल जेम विल्सनची. यांनी देशाचा पहिला अर्थसंकल्प मांडला होता. हे आपण अर्थसंकल्पाची थोडीशी ऐतिहासिक पार्श्वभूमी जाणून घेऊ, म्हणजे आपल्याला अजून सोपा होतो आपल्याला अर्थसंकल्प सम-, समजायला. मग आता एकोणीसशे चोवीस ते एकोणीसशे एकोणीस पर्यंत अर्थसंकल्प जो आहे हा फेब्रुवारीच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी म्हणजे पाच वाजता सादर केला जात होता. मात्र लक्षात घ्या, आता लक्षात घ्या, दोन हजार मध्ये पहिल्यांदाच यशवंत सिन्हा यांनी सकाळी हा अकरा वाजता मांडला. तुम्हाला माहित आहे असं, एक काय होतं की ही जी तुम्हाला दिसते एकोणीसशे चोवीस ते नव्याण्णव पर्यंत अर्थसंकल्प फेब्रुवारीचा शेवटचा कामकाज दिवशी म्हणजे शेवटचा जो तारीख आहे त्या तारखेच्या शेवटी आपण काय करत होतो, तो मांडत होतो, पण त्याची वेळ होती पाच वाजताची. पण मग हे दोन हजार पासून पहिल्यांदा जे यशवंत सिन्हा यांनी काय अकरा वाजता मांडला. मग आता तुम्ही म्हणाल सर मग आता हा आस्था कसा काय मांडला बा, तर आता तुम्हाला माहित आहे इलेक्शन झाले, मोदी सरकार आलं थ्री पॉईंट झिरो. याच्या अगोदर जेव्हा तुम्हाला माहित आहे की आर्थिक वर्ष एक एप्रिलपासून सुरू होतं, मग एक एप्रिलपासून आर्थिक वर्ष सुरू होतं, तर लक्षात घ्या आता मग काही काळासाठी म्हणजे फेब्रुवारीपासून आपण अंतरिम बजेट मांडलं होतं एक फेब्रुवारीला, तर ते असं होतं की जोपर्यंत स्थिर सरकार येत नाही तोपर्यंत एक खर्च चालवण्यासाठी आपण अंतरिम बजेट मांडतो आणि आता हे पूर्ण बजेट अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मांडलेलं आहे. मग आता लक्षात घ्या, याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प जर पाहिला म्हणजे तेव्हा बरेच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होतं की सर अंतरिम बजेट काय असतं किंवा आता हे बजेट आलेलं काय आहे. तर तेव्हा आता निवडणूक झाल्यानंतर जे आता पुढचे एक वर्ष म्हणजे इथून जे एक वर्ष आहे यासाठी सरकारला जो काही खर्च करावा लागणार आहे, सरकारला जो पैसा लागणार आहे खर्चासाठी, ठीक आहे, किंवा कुठल्या गोष्टीवर खर्च करणार आहे, तर यासाठी जो लेखाजोखा आहे हा हा पूर्ण काळ बजेट. तेव्हा फक्त काय होतं की पुढचं सरकार कोणाचं येणार आहे माहीत नसतं, त्यामुळे एक काय करतो अंतरिम बजेट म्हणजे काही दिवसांसाठीचा असतो, एक महिन्याचा दोन महिन्याचा, यासाठीचा एक अंतरिम बजेट तेव्हा मांडला होता. मग आता लक्षात घ्या, स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प जर बघितला तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी देशाचे पहिले अर्थमंत्री आर के षण्मुखम शेट्टी, तुम्हाला यांची इमेज सुद्धा इथं दिसतंय, तर यांनी मांडला होता. हा लक्षात ठेवा. इथं काय म्हटलंय, स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प, स्वतंत्र भारताचा, इथे आपण देशाचा पहिला होता, इथे आपण स्वतंत्र भारताचा पाहिलेला आहे. मग आता लक्षात घ्या, आपल्याला दोन गोष्टी इथे लक्षात घेणं गरजेचं आहे. प्रजासत्ताक भारताचा पहिला अर्थसंकल्प म्हणजे प्रजासत्ताक जर पाहिलं तर अठ्ठा आपण एक साधारणतः सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला प्रजासत्ताक झालो. मग त्यानंतरचा पहिला अर्थसंकल्प जर पाहिला तर हा जॉन मथाई यांनी सादर केलेला आहे. प्रजासत्ताक आणि पहिला स्वातंत्र्य लक्षात घ्यायचं, याच्या दोन्हीच्यात फरक आहे. मग आता इथे थोडंसं एक स्टार पॉईंट करून ठेवा. हा एक्कावन्न बावन्नमध्ये जो अंत अंतरिम अर्थ अर्थसंकल्प जो मांडला होता याच्यामध्ये सी डी देशमुख जे होते हे अर्थमंत्री सुद्धा होते आणि आर बी आयचे पहिले गव्हर्नर देखील होते. हे यांनी अर्थसंकल्प मांडलाय, म्हणजे अर्थमंत्री आणि आर बी आयचे गव्हर्नर असलेले म्हणजे एकमेव व्यक्ती आहे. हे तुम्हाला इथं स्टार पॉईंट करून ठेवतो, येणाऱ्या परीक्षेत तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. मग त्यानंतर आता एक थोडीशी पी एम संदर्भात आपण बघू की जे पी एम असताना त्यांनी सुद्धा अर्थसंकल्प मांडलेले आहे. अशा दोन व्यक्ती आहे, एक आहे अठ्ठावन्न एकोणसाठमध्ये तत्कालीन पंतप्रधान जे पंडित जवाहरलाल नेहरू होते यांनी काय केलं होतं, अर्थसंकल्प सादर केला होता, कारण की तेव्हाचं वित्त मंत्रालय हे त्यांच्याच जवळ होते आणि हे देश असे करणारे हे देशाचे पहिले पंतप्रधान बनले. मग त्यानंतर इंदिरा गांधी यांनीही पंतप्रधान असताना अर्थसंकल्प सादर केला होता. मग या अर्थसंकल्पामध्ये सादर करणाऱ्या किंवा तेव्हा त्यांच्याकडे तर सुद्धा काही वेळेकरता अर्थमंत्रीपद होतं, काही वेळेकरता, पूर्ण वेळ नव्हतं तर काही वेळेपूर्ण होतं. तर अशा त्या देशातील एकमेव महिला होत्या. मग भारतामध्ये पूर्ण वेळ अर्थमंत्री राहिलेल्या महिला जर म्हटलं तर आपण निर्मला सीतारामन सीतारामन यांचं नाव घेतो. ठीक आहे, पहिली महिला जर म्हटली तर इंदिरा गांधी येते, पण पहिली पूर्ण वेळ जर म्हटली तर तुम्हाला इथं निर्मला सीतारामन दिसतील. तर भारताच्या पहिल्या पूर्ण वेळ अर्थमंत्री आल्या सीतारामन की यांनी अर्थसंकल्प मांडलेला आहे. पण त्यानंतर जर बघितलं आतापर्यंतच्या अर्थसंकल्पामध्ये काही बदल झालेत का, तर ते हेही आपल्याला एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. याच्यामध्ये दिसतील एकोणीसशे छप्पन पासून हा अर्थसंकल्प हिंदीत छापला गेला. पहिले इंग्रजीमध्ये येत होता, मग आता हिंदीत आपण काय केलं, प्रिंट करणं सुरुवात केली. आता तर सगळे पेपरलेसच झालेले म्हणा, ठीक आहे, पण तुम्हाला हिंदी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये हा अर्थसंकल्प डिजिटल स्वरूपात येतो. मग दोन हजार सोळा पर्यंतच्या अर्थसंकल्पनात फेब्रुवारीच्या शेवटच्या दिवशी सादर केला जात होता. म्हणजे दोन हजार सोळा मी तुम्हाला सांगितलं की फेब्रुवारीच्या शेवटच्या दिवशी आपण हा संध्याकाळी पाच वाजता करत होतो आपण एकोणीसशे चोवीस ते नव्याण्णव, पण मात्र दोन हजारला काय झालं, यशवंत शिंदेनी हा सकाळी अकरा वाजता सादर केला. पण आता सोळापासून काय झालं, अर्थसंकल्प फेब्रुवारीच्या शेवटच्या दिवशी सादर केला जात होता, मात्र सतरापासून हा अर्थसंकल्प एक फेब्रुवारीला सादर केला जात आहे. म्हणजे सतरापासून हा जो अर्थसंकल्प आहे आपण एक फेब्रुवारीला सादर करतो. मग आता अगोदर हा तुम्हाला रेल्वेचं चित्र दिसलं असेल तर रेल्वे बजेट सुद्धा वेगळं होतं, म्हणजे हे सामान्य बजेट आणि रेल बजेट सुद्धा वेगळं होतं. मग आता काय करण्यात आलं की सतरापासून काय केलं, रेल्वे बजेट अर्थसंकल्पातच काय केलं, मिक्स केलं किंवा त्या विलीन करण्यात आलं. म्हणजे वेगळं आता रेल्वे बजेट मांडलं जात नाही, तर ते एकत्रितरित्या म्हणजे रेल्वे बजेट आणि हे दोन्ही बजेट काय केलं जातं, तर सोबतच मांडलं जातं. मग आता त्यानंतर बजेट कोण तयार करतं, तर बजेट कोण तयार करतं तर लक्षात घ्या, दोन गोष्टी लक्षात घ्यायचं आहे की भारताच्या केंद्रीय अर्थसंकल्प अनेक विभागाचा परस्पर चर्चा झाल्यानंतरच हे तयार केले जातात. मग याच्यामध्ये तुम्हाला वित्त मंत्रालय दिसतील, याच्यात नीती आयोग दिसतील आणि इतर सरकारचे काही जे कार्यालय आहे हे सुद्धा परस्पर चर्चा करतात. असं नाही की एखादं पर्टिक्युलर मग अर्थमंत्रीच हे बजेट तयार करतं किंवा ते सादर करते म्हणून तेच तयार करतात, तर नाही, तर अनेक विभागांचे परस्पर चर्चा होते की नेमकं काय करायला पाहिजे. त्यानंतर वित्त मंत्रालय, नीती आयोग आणि सरकारचे इतर काही कार्यालय आहेत यांनी मिळून हे सहभागी घेतात आणि हे काय करतात, बजेट तयार करतात. मग आता बजेटबद्दल जर बघितलं तर बजेट दोन हजार चोवीसवर आपण येऊया. नऊ प्राधान्यक्रम दिलेल्या ज्या काही क्षेत्र आहे हे माहिती असणं गरजेचं आहे. हे येणाऱ्या परीक्षेमध्ये जर बघितलं तर आपल्याला महत्त्वाचं आहे. आता बजेट दोन हजार चोवीस अर्थसंकल्प दोन हजार चोवीस म्हणजे जे काही अर्थसंकल्पात सरकारने नऊ प्राधान्यक्रम दिल्या क्षेत्रांना ते आपण बघूया. तर त्याच्यामध्ये तुम्हाला पहिलं दिसतं शेती महत्त्वाचं आहे, त्यानंतर रोजगार, एम्प्लॉयमेंट, सामाजिक न्याय, उत्पादन सेवा, ऊर्जा, शहर विकास, नागरी विकास, पायाभूत सुविधा, त्यानंतर नवक्रम म्हणजे इनोव्हेशन, संशोधन आणि नेक्स्ट जनरेशन रिफॉर्म म्हणजे जी काही पुढची आपली जनरेशन येणार आहे याच्यासाठी काही सुविधा किंवा काही सुधारणा काही करता येईल का हे त्याबाबत सांगितलं आहे. मग या ज्या अर्थसंकल्पात मुख्य चार बाबीवर लक्ष केंद्रित करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतील गरीब, अन्नदाता, युवा आणि महिला या चार क्षेत्र आहे किंवा या चार बाबींवर विशेष लक्ष या अर्थसंकल्पना देण्यात आलेलं आहे. मग आता जर बघितलं आपण, बरेच वेळा आपण म्हणतो एक रुपया, बरेच वेळा तुम्ही पेपरमध्ये वाचत असाल, रुपया कुठं जाणार, रुपया कसा येणार, रुपया कुठं खर्च केला जाणार, अशा स्वरूपाचे इमेजेस तुम्हाला दिसत आहे. मग भारत सरकारला नेमका जो आता समजा एक रुपया आहे तर मग भारत सरकारला कुठून पैसा येणार आहे तर हे आपल्याला लक्षात असलं पाहिजे. रुपया कुठून येणार, आता हा जर तुम्हाला दिसला तर लक्षात घ्या, तर तुम्हाला सर्वाधिक जर बघितलं तर एक लक्षात घ्या, असं आठवतील लक्षात येईल कर्ज आणि इतर दायित्व, रुपया कुठून येणार म्हणजे एक रुपयातले साधारणतः सतरा टक्के जे आहे हे सतरा टक्के जर बघितलं आपण तर हे आपल्याला कुठून येते, कर्ज. म्हणजे आपण एखाद्याला भारत सरकारने काही लोन दिलेले आहेत का, ठीक आहे, इतर देशांना काही कर्ज दिले आहेत का, तर यावरचे जे तुम्हाला व्याज मिळतं हे आहे सतरा टक्के. त्यानंतर सर्वाधिक म्हटल्यापेक्षा प्राप्तिकर, हे जे प्राप्तिकर आहे हा एकोणीस टक्के तुम्हाला दिसतोय. त्यानंतर <clears throat> corporation कर आहे हा सतरा टक्के आहे. त्यानंतर हा जी एस टी आणि इतर कर जर बघितले हे अठरा पर्सेंट आहे. जी एस टी ज्यापासून सुरू झालं, जी एस टीचाही करमध्ये कंटिन्युअसली वाढ होत आहे. <clears throat> मग पैसा कुठून कुठून येणार आहे हे तुम्हाला माहीत पाहिजे. तर सर्वाधिक प्राप्तिकर आहे, जी एस टी अठरा टक्के आहे, कॉर्पोरेशन कर सतरा टक्के आणि कर्ज आणि दायित्व सतरा टक्के, हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. पण त्यानंतर जर बघितलं तर लक्षात घ्या रुपया कुठं खर्च होणार आहे, एक रुपयापैकी गव्हर्नमेंट कुठे कुठे खर्च करणार आहे, तर लक्षात घ्या <clears throat> व्याज आणि देयक याला एकोणीस टक्के द्यावं लागणार आहे. व्याज म्हणजे ज्या देशापासून आपण काही कर्ज घेतो, मोठ्या मोठ्या काही त्याला काय म्हणतात, ज्या महत्त्वाच्या काही संस्था आहे यांच्यापासून लोन घेतो, तर याचं व्याजसुद्धा देणं गरजेचं आहे. केंद्रीय क्षेत्र योजना, ज्या काही योजना यावर आपण सोळा टक्के रक्कम खर्च करतोय, संरक्षणावर आठ टक्के खर्च करतोय, कर आणि शुल्क म्हणजे राज्यांचा जो वाटा याच्यावर एकवीस टक्के खर्च आहे. म्हणजे केंद्राचं हे दायित्व बनते किंवा यांची जबाबदारी आहे की राज्यांना त्यांना काही जो आपण कर जमा करतो त्याच्यातून प्रत्येक जो आता वित्त आयोग असतो त्यानुसार जो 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 वाटा दिलेला आहे ज्या राज्याचा त्याला साधारणतः ती रक्कम ही एकवीस टक्केच्या जवळपास जाते. त्यानंतर इकडे केंद्र पुरस्कृत योजना ह्या ज्या आठ आठ टक्के खर्च याच्यावर करतो, पेन्शनवर चार टक्के खर्च करतो आणि इतर खर्च आहे हे नऊ टक्केच्या याच्यामध्ये आहे आणि वित्त आयोगाचे इतर हस्तांतरण नऊ टक्के. तर आपल्याला साधारणतः पहिल्या एक दोन माहिती पाहिजे की कशावर जास्त आपण खर्च करणार आहोत किंवा कुठून पैसा आपल्याला येणार आहे, एवढं एक ते दोनच आपल्याला पॉईंट याच्यामधले माहीत असणं गरजेचं आहे, डिटेलमध्ये फार जाणं गरजेचं नाही आहे. मग आता बघा त्यानंतर क्षेत्रानुसार सर्वाधिक खर्च आपण नेमका कुठे करणार आहोत, तर लक्षात घ्या संरक्षण, ग्रामीण विकास, कृषी आणि संलग्न गृह खातं, शिक्षण, I T, telecom, आरोग्य, ऊर्जा, समाज कल्याण, वाणिज्य आणि उद्योग. आता मित्रांनो लक्षात घ्या याचे मी हे करोडोमध्ये रक्कम आहे, म्हणजे जवळपास संरक्षणावर सर्वाधिक खर्च आहे. तर लक्षात घ्या हा खर्च जर बघितला हा चार लाख चौपन्न हजार सातशे चौऱ्याहत्तर आहे, सातशे सॉरी त्र्याहत्तर करोड आहे, म्हणजे चार लाख, इथं रक्कम बघा चार लाख चौपन्न हजार सातशे त्र्याहत्तर करोड रक्कम आपण संरक्षणावर म्हणजे डिफेन्सवर खर्च करतोय. दुसरा जर बघितला तर ग्रामीण विकासवर आहे दोन लाख पासष्ट हजार करोड, कृषी याच्यावर आहे एक लाख एकावन्न हजार करोडच्या जवळपास आहे, गृह खातं आहे, शिक्षण आहे, शिक्षणावर आपण एक पॉईंट एक लाख पंचवीस हजार करोड खर्च करतोय, हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे हे जर तुम्हाला विचारलं तर क्षेत्रानुसार तर पहिले तुम्हाला दोन तीन तुम्हाला माहीत पाहिजे. तर एक नंबरला संरक्षण आहे, दोन नंबरला ग्रामीण विकास आहे. यस, त्यानंतर जर बघितलं शेतकऱ्यांसाठी दोन हजार चोवीसचा जो अर्थसंकल्पामध्ये नेमकं काय दिलंय आपण बघूया. शेतकरी, तर शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी यामध्ये एक पॉईंट बावन्न लाख कोटी रुपयांची तरतूद या अर्थसंकल्पात केलेली आहे. यानंतर जर बघितलं तर एक बत्तीस पिकांच्या एकशे नऊ नवीन जाती त्याचं काय सादर केल्या जातील उत्पादनासाठी. आणि विशेष जर बघितलं तर हे जे मोहरी, सोयाबीन, सूर्यफूल किंवा <clears throat> भुईमुंग यावर पिकांवर विशेष लक्ष केंद्रित केलं जाईल. आणि चारशे जिल्ह्यामध्ये लक्षात घ्या चारशे जिल्ह्यांमध्ये पिकांचे डिजिटल सर्वेक्षण केले जाईल. हे शेतकऱ्यांच्या संदर्भात काय काय तरतूद आहे हे आहे. मग यानंतर पाच राज्यामध्ये नवीन किसान क्रेडिट कार्डला क्रेडिट कार्ड जे किसान क्रेडिट कार्ड आहे हे जारी केले जातील. तर हे जे महत्त्व महत्त्वाचे पॉईंट आहेत दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पात आहे शेतकऱ्यांसाठी. त्यानंतर जर बघितलं विद्यार्थ्यांसाठी काय आहे तर लक्षात घ्या, विद्यार्थ्यांसाठी बघितलं तर पुढील पाच वर्षामध्ये एक कोटी तरुणांना टॉप पाचशे कंपन्यांमध्ये इंटर्नशिप इंटर्नशिपची संधी देण्यात येणार आहे. पुढील पाच वर्षामध्ये एक कोटी, तर याच्या पाच वर्षात जवळपास चार कोटी दहा लाख तरुणांना याचा फायदा होईल असं म्हटलं आहे. यासाठी आपण दोन लाख कोटी रुपये काय असणार खर्च करणार आहे. आणि आपण जे विद्यार्थी ॲडमिशन घेतात, प्रवेश घ्यायचा, यासाठी सुद्धा तीन टक्क्यापर्यंतचं कर्ज काय केंद्र सरकार देणार आहे, हे सुद्धा एक महत्त्वाचं आहे. मग महिलांसाठी बघितलं किंवा वृद्धांसाठी बघितलं तर इथे तीन लाख कोटीची तरतूद काय केलेली आहे.
बजेटमध्ये केलेली आहे. महिलांसाठी म्हणा किंवा आपण काय म्हणता येईल त्याला मुलींसाठी किंवा वृद्धांसाठी तीन लाख कोटीची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये केली आहे. यानंतर रिअल इस्टेटसाठी बजेट जर बघितलं तर लक्षात घ्या, तुम्हाला माहिती आहे आता इथं बिहार आणि आंध्रात तुम्हाला माहिती आहे एन डी एचं सरकार आहे. मग याच्यामध्ये पूर्ण बी जे पीचं सरकार बसलं नाही, मग ज्यांना आपण सोबत घेऊन चाललो चंद्रबाबू नायडू आणि <clears throat> Janata Dal, ज्यांना आपण नितीश कुमार जनता दल आणि आंध्र प्रदेशचे तेलुगू देसम पक्षाचे चंद्रबाबू नायडू, मग यांना यांनी विशेष दर्जाची मागणी केली होती राज्यांचा, पण यांना आपण भरभरून म्हणून बरेच तुम्ही पेपरमध्ये सुद्धा वाचलं असेल की या दोनच राज्यांचं भलं आहे बुवा या अर्थसंकल्पामध्ये, बाकी तर काहीच आपल्या महाराष्ट्राला तर काहीच मिळ म्हणजे विशेष काही नाही मिळालं, पुढे आपल्या विधानसभेच्या इलेक्शन आहे असं तुम्ही वाचलं असेल तर बरोबर आहे, कारण की गठबंधनचं सरकार आहे, मग त्यांना सुद्धा काहीतरी देणं अपेक्षित होतं, तर आपण भरभटून दिलं आहे आंध्राला आणि बिहारला. आता बघूया, लक्षात घ्या, बिहारला जर बघितलं तर एक्केचाळीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज देण्यात आलेलं आहे. बिहारच्या रस्ते जोडणी प्रकल्पासाठी सव्वीस हजार कोटी रुपये दिलेले आहेत बिहारला. टोटल एक्केचाळीस हजार आहेत, त्यातलं रस्ते जोडणी प्रकल्पासाठी सव्वीस हजार कोटी. आंध्र प्रदेशला पंधरा हजार कोटी रुपये दिलेले आहेत. किती? पंधरा हजार कोटीची तरतूद आहे, पॅकेज आहे पंधरा हजार कोटीचं विशेष. त्यानंतर पोलावरम सिंचन प्रकल्प पूर्ण केला जाईल, जो आंध्र प्रदेशमधला जो सिंचन प्रकल्प आहे हा सुद्धा पूर्ण केला जाईल या अर्थसंकल्पात सांगितलं आहे. त्यानंतर राष्ट्रीय औद्योगिक कॉरिडॉर विकास कार्यक्रमाअंतर्गत बारा औद्योगिक उद्योगांना सुद्धा उद्यानांना सुद्धा मंजुरी देण्यात आलेली आहे. एक स्टार पॉईंट महत्त्वाचा आहे करा. आणि निवडक शहरांमध्ये शंभर साप्ताहिक इथे hot and street food hub आपण स्थापन केले जाईल असं म्हटलंय. आता हे रिअल इस्टेट संदर्भातलं आहे जे काही दोन हजार चोवीसच्या बजेटमध्ये आहे. आणि इंडिया पोस्ट बँकेच्या शंभरपेक्षा जास्त शाखा आपण ईशान्येकडील भागात, म्हणजे तुम्हाला तिकडे सेवन सिस्टर वगैरे दिसते, मेघालय, मिझोरम दिसतंय, आसाम दिसतंय, इकडे सेवन सिस्टर जे काही राज्य आहे यासाठी आपण काय करणार आहोत तर जवळपास शंभरपेक्षा जास्त इंडिया पोस्ट पेमेंट बँकच्या काय करणार आहोत, नवीन शाखा आपण काढणार आहोत. ठीक आहे. मग त्यानंतर व्यावसायिकांसाठी काय नेमकं बजेटमध्ये आहे दोन हजार चोवीसच्या, तर आपण लक्षात घेतलं पाहिजे मुद्रा कर्जाची जी रक्कम होती ही दहा लाखाहून आता काय केली आहे, वीस लाख केली आहे. एक स्टार पॉईंट करून ठेवा. व्यावसायिकांसाठी बजेटमध्ये जर पाहिलं तर जे मुद्राची रक्कम होती, मुद्रा रक्कम, मुद्रा बँक, तर याची दहा लाखाहून वीस लाख केली. आणि सिडबीच्या या नवीन स्मॉल इंडस्ट्रीज ज्या आहे याच्यासाठी जे कर्ज देते ह्या ज्या बँका आहे या सिडबीच्या नवीन शाखा उघडण्यात जाणार आहे आणि या वर्षी चार नवीन शाखा आपण उघडल्या जातील असं शाखा उघडल्या जातील असं या अर्थसंकल्पामध्ये सांगण्यात आलेलं आहे. मग आता वीस प्रकारची खनिज याच्यामध्ये आयात केलेले सोने चांदी याच्यात कस्टम ड्युटी कमी केलेली आहे, हे एक महत्त्वाचं आहे. सोने चांदी स्वस्त झालं, काल शेअर मार्केटही बघितलं असेल आणि सोन्याचा भाव सुद्धा तुम्ही बघितला आहे. त्यानंतर मोबाईल फोन स्वस्त झाले, बरेच लोकांना वाटतं अर्थसंकल्प म्हणजे काय काय स्वस्त झालं काय महाग झालं, हे सुद्धा आपण बघणार, काही काळजी करू नका. निर्यातासाठी बनलेल्या ज्या चामड्याच्या वस्तू आहे यांना जीएसटी मधून सूट देण्यात आली आहे. सोन्या चांदीवर ज्या दागिन्यावर सीमा शुल्क सहा टक्के कमी करण्यात आलं आहे आणि प्लॅटिनमच्या ज्या वस्तू आहे याच्यावर सीमा शुल्क किती आहे, सहा पॉईंट चार टक्केने कमी करण्यात आलेलं आहे या बजेटमध्ये. सोने चांदी आणि प्लॅटिनम हे माहीत असणं पाहिजे. मग आता नोकरदारांसाठी काय आहे तर लक्षात घ्या, एक महत्त्वाची बाब आहे, ई पी एफ ओमध्ये पहिल्यांदा नोंदणी करणारा, ठीक आहे, पहिल्या नोकरासाठी पगार जर एक लाखपेक्षा कमी असल्यास तीन हप्त्यामध्ये केंद्र सरकार त्यांना पंधरा हजार रुपयांची मदत करेल असं म्हटलं आहे. म्हणजे पहिला जो पगार आहे हा जो आहे साधारणतः केंद्र सरकार देईल असं इथं म्हटलं आहे. त्यानंतर नवीन कर प्रणालीमध्ये मोठे बदल करण्यात आलेले आहे. नवीन कर प्रणालीमध्ये तीन लाख रुपयापर्यंतचा आयकर जे शुल्क आहे हे माफ असणार आहेत. मग आता इथं तुम्हाला दिसतंय तीन लाख ते म्हणजे आता हे जुनी आहे आणि नवीन, आता जर नवीनमध्ये जर बघितलं लक्षात घ्या तुम्हाला दोन गोष्टी लक्षात येते. नवीन कर प्रणालीमध्ये जर बघितलं तर तीन लाखापर्यंत इथं काय सांगितलं आहे, नवीन कर प्रणाली झिरो टक्के आहे, तीन ते सात लाखांपर्यंत पाच टक्के आहे आणि सात ते दहा लाखापर्यंत दहा टक्के कर आहे, दहा ते बारा लाख पंधरा टक्के कर आहे, बारा ते पंधरा लाखात वीस टक्के आणि पंधरा लाखाच्या वर जर उत्पन्न असेल तर तीस टक्के कर आहे. याच्यामध्ये जे स्टँडर्ड डिडक्शन असते हे जे पहिले पन्नास हजार होतं आता पंच्याहत्तर हजार करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. मग आता इथं जर आपण बघितलं महत्त्वाचे अजून काही मुद्दे सांगितले या बजेटमधले जर आपल्या लक्षात घ्या, तुम्हाला दिसतील देशात बारा नवे इंडस्ट्रियल हब उभारणार आहेत. पी एम आवास योजना ज्या याच्यासाठी दहा लाख कोटींचा वाटप असणार आहेत. एक हजार बायो सेंटर उभारणार आहोत, वीस लाख तरुणांची रोजगार निर्मिती करणार आहोत. शहरांमध्ये एक कोटी घरांच्या उभारणीसाठी उद्दिष्ट आहे. शहरी आवास योजना जी आहे याच्यासाठी दहा लाख कोटींची तरतूद आहे आणि तीस लाख लोकसंख्या असलेल्या शहरांसाठी ही योजना असणार आहे. हे अतिशय महत्त्वाचं आणि पायाभूत सुविधांसाठी अकरा लाख कोटींचा निधी, हे काही महत्त्वाचे मुद्दे आहे. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये एक काय मल्टीलायनर किंवा काही स्टेटमेंटमध्ये हे प्रश्न विचारले जाऊ शकतात. मग पर्यटनाच्या बाबतीत जर आपण बघितलं तर लक्षात घ्या, नालंदा पर्यटन म्हणून केंद्र म्हणून विकसित केलं जाईल. नालंदा विद्यापीठ आता नरेंद्र मोदी यांनी त्याचं नवीन जे काही बिल्डिंग बांधली याचं उद्घाटन केलं. आणि विष्णुपद मंदिर कॉरिडॉर आणि महाबोधी मंदिर हे जे जागतिक दर्जाचे तीर्थक्षेत्र बनवण्याचं या अर्थसंकल्पानं सांगितलेलं आहे. मग आता त्यानंतर जर बघितलं तर आता ही कर प्रणाली मी तुम्हाला सांगितलं, बरेच काय असतात की एक उत्सुकता असते की बजेट आलं काय स्वस्त होणार काय महाग होणार. तर लक्षात घ्या, महागमध्ये अमोनियम नायट्रेट महाग झाला आहे आणि प्लास्टिक महाग झालं आहे आणि स्वस्तमध्ये मोबाईल मोबाईल चार्जर आहे, सोने चांदी झालेला आहे, प्लॅटिनम लिथियमची बॅटरी, चामड्यापासून बनलेल्या वस्तू आणि इलेक्ट्रिक वाहन ई व्हीवर इलेक्ट्रिक व्हेकलवर जास्त केंद्राचा भर आहे. तर या ज्या सगळ्या वस्तू ह्या स्वस्त झालेल्या आहे. त्यानंतर जर बघितलं तर मित्रांनो सगळे शॉर्ट जे पॉईंट होते दोन हजार चोवीसच्या बजेटमधले जे निर्मला सीतारामन यांनी मांडलेलं आहे, सातव्यांदा त्यांच्या कार्यकाळात हे बजेट मांडलेलं आहे, त्यामधल्या महत्त्व महत्त्वाच्या शॉर्ट्समध्ये मी काही घटना मुद्दे तुम्हाला एक्सप्लेन केलेले आहे जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. तर याच्यावरचं डिटेल म्हणजे साधारणतः मी याच्या थेरी सांगितले, याचं एम सी क्यू स्वरूपातलं लेक्चर मी लवकरच आपल्या ॲपला अपलोड करणार आहोत आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा अपलोड करणार आहोत. आणि याची डिटेल पी डी एफसाठी तुम्ही आमच्या स्टेपअप अकॅडमीच्या जे टेलिग्राम चॅनल आहे या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. याची डिटेल पी डी एफ म्हणजे आता थेरी प्लस एम सी क्यूची डिटेल पी डी एफ मी या टेलिग्राम चॅनलला टाकणार आहे. मित्रांनो तसंच आपलं अठ्ठावीस जुलैला जे नवीन डिस्क्रिप्टिव्ह बॅच चालू होत आहे, या डिस्क्रिप्टिव्ह बॅचवरचं ओपन सेशन आपण ठेवलेलं आहे. तर डॉक्टर श्रीकृष्ण सुशील सर आपल्याला या ओपन सेशनमध्ये मार्गदर्शन करणार आहेत की दोन हजार पंचवीसचा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न नेमका कसा असणार आहे, याचा अभ्यास पद्धती कशी असणार आहे, स्ट्रॅटेजी नेमकी आपण काय वापरायला पाहिजे, यावरचं डिटेल तुम्हाला माहिती या सेशनमध्ये भेटणार आहे. तर सकाळ अठ्ठावीस जुलैला सायंकाळी चार वाजता हे सेशन असणार आहेत. आपल्या गांधी चौकच्या ऑफिसला स्टेपअप अकॅडमी पत्रकार भवनच्या बाजूला जे ऑफिस आहे आपलं स्टेपअपचं, तिथे असणार आहे हा सेमिनार. तर सर्व विद्यार्थ्यांनी पुण्यातल्या हा ऑनलाईनसुद्धा ठेवण्याचा प्रयत्न करूयात, पण ऑफलाईन हा गांधी चौकच्या ऑफिसला आहे. तर पुण्यातील सर्व विद्यार्थ्यांनी या सेमिनारचा लाभ घ्यावा. ठीक आहे. Thank you very much, all the very best. लवकरच मी जे एम सी क्यू सिरीज आहे, जे बजेटवरचं जे एम सी क्यू सेशन आहे किंवा लेक्चर आहे, हे लवकरच मी एक दोन दिवसामध्ये अपलोड करणार आहे. Thank you very much, all the very best.